नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? बरे आहात का? आज मी तुम्हाला हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी करून दाखवत आहे. त्यासाठी मी 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत तिखट, 5-6 लसूण पाकळ्या घेतलेल्या, थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत. अर्धी वाटी डाळ मी भिजत घातलेली तुरीची 10 मिनिटापूर्वी. कढईमध्ये तेल ओतलेलं आहे 2 पळी, त्याच्यामध्ये एक कांदा भाजून घेतलेला आहे. मिरची, लसूण आणि शेंगदाणे हे मी कुटले होते, ते शेंगदाणे ते आपण सर्व तेलामध्ये कांद्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. हरभऱ्याची भाजी मी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून निवडून चिरून घेतलेली आहे. हरभऱ्याची भाजी खूप छान असते ह्या दिवसामध्ये, सर्वांनी खाऊन बघा. हे आम्ही कोल्हापूर पद्धतीने मी भाजी दाखवलेली आहे, तुमच्याकडे कशी पद्धत आहे बघा. ही पद्धत जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा माझ्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी. तुरीची डाळ मी भिजत घातली होती, ती डाळ आता आपण ह्याच्यामध्ये चांगले एकजीव करून भाजून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि भाजी पण आपण धुतलेली आपण ह्याच्यामध्ये टाकलेली आहे, परतून घेऊया. थोडंसं पाणी घालूया गरम करून. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, लवकर शिजतं, चवही छान लागते. हरभऱ्याच्या भाजीमुळे आपल्याला ऊर्जा मिळते, परत पचनास पण चांगली आहे. ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी पण ही भाजी छान आहे. सर्वांनी करून बघा, खाऊन बघा. आपण गरम पाणी ओतल्यानंतर ही भाजी छान अशी शिजते. एक 5-6 मिनटं आपण मंद आचेवर शिजू द्यायची. झाकण लावून ठेवायचं एक 5-6 मिनटं, गॅस कमी करायचा. बघा किती छान भाजी झाली आहे. धन्यवाद.